नमस्कार मंडळी, स्वा चॅनलमध्ये स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. एकोणीस एप्रिल वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे कामदा एकादशी. काम श्रीहरी विष्णू यांना समर्पित असते. त्याचबरोबर चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील जी कामदा एकादशी आहे अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहे. या दिवशी श्रीहरीची उपासना व उपवास केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. वैकुंठ धामाची प्राप्तीसुद्धा होत असते असं म्हटलं गेलेलं आहे. कामदा एकादशीचं व्रत केल्याने पापापासून मुक्त होतो. कौटुंबिक जीवनातील समस्याही संपत असतात आणि आपली जी इच्छा आहे ती लवकर पूर्ण होते. नववर्षातील पहिली कामदा एकादशी तिथी आहे, म्हणून या दिवशी आपल्या म्हणून या दिवशी आपल्याला घरामध्ये असे एक पान आणायचे आहे. हे पान आणल्यानंतर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते व घरामध्ये धान्याला बरकत येते. घरामध्ये सुखसमृद्धी आल्यानंतर व्यवसायामध्ये प्रगती होते व भरपूर कर्ज झालेलं असेल, त्याचबरोबर घरामध्ये शत्रूपिडा असेल, वास्तुदोष असेल, नकारात्मकता कमवत असेल तरीही तुमच्या घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, वायफळ कुठेतरी खर्च होत असेल व या दिवशी तुम्हाला व्रत जर तुम्ही केले तर तुम्हाला श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. म्हणून या दिवशी आपल्याला असं एक पान आणायचं आहे. हे पान विष्णू देवाला असे चरणाजवळ अर्पण करायचं आहे व हे पान घरात आणल्याने पहा या दिवशी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. उपाय करत असताना आपल्याला घरामध्ये हे जे एक पान आहे ते एक पान घरात आणायचं आहे व याची विधिवत पूजा करायची आहे व अशा ठिकाणी आपल्याला अर्पण करायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरातील जे वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे व शत्रूपिडा असेल, मुलाची प्रगती होत नसेल, पतीचा व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा घरामध्ये आर्थिक समस्या असेल, ह्या सर्व ज्या समस्या आहेत या सर्व समस्येचं निवारण होण्याकरिता या हा जो उपाय आहे तो नक्की करून पहा. Shubhangi lifestyle मध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, कामदा एकादशीचं महत्त्व असं आहे की कामदा एकादशीचं व्रत केल्याने साधकांना शंभर यज्ञसमान फळ मिळत असते. हे व्रत पाळल्याने लोकांच्या मनोकामना पूर्ण होत असतात. म्हणून या एकादशीला कामदा एकादशी असं म्हटलं जातं. हजारो वर्षाच्या तपस्या, सोने मोती दान, सौभाग्याच्या वस्तूचे दान इत्यादीपेक्षा केवळ कामदा एकादशीचं व्रत अधिक फलदायी असल्याचं असं वेदपुराणामध्ये सांगितलं गेलेलं आहे. कामदा एकादशीला फलदा किंवा एकादशी असंही म्हटलं गेलेलं आहे. म्हणून या दिवशी आपल्याला या झाडाचं एक जे पान आहे ते घरामध्ये आणायचं आहे. त्याची विधिवत पूजा कशी करायची आहे ते जाणून घेऊयात.
तर पहा, या दिवशी शुक्रवार असल्याने महालक्ष्मीला प्रसन्न करण्याकरिता या दिवशी आपण श्री महालक्ष्मी देवीची आरती आवर्जून म्हणावी. त्याचबरोबर श्री विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होण्याकरिता आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला तीळ आवर्जून टाकायचे आहे आणि याने आंघोळ करायची आहे. व त्यानंतर पहा, देवाजवळ तुम्हाला आसन घ्यायचं आहे. आसन घेतल्यानंतर तुम्हाला जे तुळशीचं पान आहे ते दोन पाने तुम्हाला आणायचे आहेत. दोन पानं आणल्यानंतर तुम्हाला स्वच्छ जल टाकायचं आहे, त्या पानावर स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि हे जे दोन पानं आहे ते आपल्याला आदल्या दिवशी तोडायचे आहे. तर पहा, उद्या एकादशीच्या दिवशी तुळशीला हात ला लावू नये असं म्हटलं गेलेलं आहे, कारण आपल्याला तुळशी माताचा जो उपवास असतो तो फक्त श्री विष्णू यांना निर्जली उपवास करत असतात. श्री विष्णूसाठी माता तुळशीचा उपवास असतो, त्यामुळे तुम्ही चुकूनही तुळशीला हात लावू नये. व त्यानंतर पहा, तुम्हाला तुळशीची पानं आदल्या दिवशी तोडायचे आहे आणि दोन पाने तोडल्यानंतर आसन घ्यायचं आहे, तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे व त्यानंतर अगरबत्ती धूप लावायचा आहे. पंचामृत टाकून जल अर्पण करून श्रीकृष्णाची मूर्ती तुम्हाला एका तांब्याच्या ताटामध्ये तुम्हाला एखाद्या तांदळाच्या राशीवर ठेवायची आहे. विधिवत पूजा करायची आहे आणि पिवळे जे फूल आहे ते श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचे आहेत. व त्यानंतर तुम्हाला हे जे दोन पानं आहे ते पानं स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्र नाम याचं तीन वेळा पठण करायचं आहे. जर तुम्हाला वाचणे शक्य होत नसेल तर श्रवण नक्की करावे. त्याचबरोबर तुम्हाला त्याचबरोबर तुम्हाला श्री हरी विष्णू यांचा एक जपमाळ देखील करायची आहे. एकशे आठ वेळा एक जपमाळ करायची आहे. पहा, मंत्र तुम्हाला कोणता म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हरी विष्णू यांचा जो मंत्र आहे हा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. हा जर मंत्र तुम्ही जपमाळ केला तर तुमचे दुःख आहे व सात जन्माचे जे दारिद्र्य आहे ते लवकर संपत असते आणि जे नकळत कळत झालेले तुमच्याकडून जे पाप आहे ते नष्ट होत असतात. असा हा जो प्रभावी उपाय आहे हा तुम्हाला उद्या कामदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेत करावा. तर पहा, हा जो उपाय आहे हा उपाय केल्याने तुमच्या घरातील जो वास्तुदोष आहे, शत्रूपिडा आहे, नजरबांधा आहे किंवा एखादी वाईट शक्ती तुमच्या घरात जर प्रवेश करत असेल तर ती घरामध्ये प्रवेश करणार नाही. कारण ही ती तुळशी आहे, त्यामध्ये विष्णू श्री हरी विष्णू यांचा वास असतो. त्याचबरोबर महालक्ष्मी देवीचा वाससुद्धा असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मीचं वास्तव्य राहावं. त्याचबरोबर ती आपल्या घरातून कधीही निघून न जावी त्यासाठी आपल्याला शुक्रवारच्या दिवशी हा जर तुम्ही जर श्रीहरी विष्णू यांचा हा जो मंत्र आहे, विष्णू सहस्त्रनाम आहे, याचे पठण जर तुम्ही केले तर वि महालक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होत असते आणि तुम्हाला जे तुमचे अडलेले जे कामे आहे ते सुद्धा पूर्ण होत असते. म्हणून हा जो उपाय आहे तो नक्की करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.